नमस्कार. T20 क्रिकेटमध्ये वेगाने धावा काढायच्या असतात. माझ्या मते आयुष्य हे एक क्रिकेटच आहे. चला तर ते कसे ते पाहूया. शीर्षक आहे, आयुष्य म्हणजे क्रिकेटच. सध्याचं आयुष्य म्हणजे T20 cricket. कुणाचीही जाऊ शकते कधीही विकेट, कधीही विकेट. वेगानं काढायचे असतात जिंकण्यासाठी रन. कुटुंबासाठी कमवावेच लागते इथे पुरेसे धन, इथे पुरेसे धन. खेळण्यासाठी असतात तिथे फक्त मोजक्याच ओव्हर. कुटुंबात मान तुम्हाला तुम्ही कमवता तोवर, तुम्ही कमवता तोवर. टपलेले असतात सगळेजण तुम्हास करण्या आउट. कठीण प्रसंगांना तोंड देत राहायचं असतं not out, राहायचं असतं not out. Wicket keeper उभाच असतो अडवण्या तुमचा चौकार. संकटरूपी चेंडूला इथे टोलवायचं असतं सीमापार, टोलवायचं असतं सीमापार. इतर खेळाडू करत असतात वारंवार अपील. जबाबदारी पार पाडताना राहायचं नसतं गाफील, राहायचं नसतं गाफील. आक्रमण करीत राहतात नवे नवे बॉलर. सगळ्यांना पुरून उराल तरच तुमची ताट कॉलर, तुमची ताट कॉलर. अचूक निर्णय देण्यासाठी अंपायरचा असतो खडा पहारा. सर्वांना सांभाळून घेऊन कुटुंबाचा बनायचा असतो सहारा, कुटुंबाचा बनायचा असतो सहारा. धन्यवाद.